Ego म्हणजे अहंकार आणि Self Respect म्हणजे स्वाभिमान, ह्याच्यामधला फरक नीट ओळखायला शिका. कोणी तुमचा स्वाभिमान जर ठेचत असेल, स्वत्व ठेचत असेल, तर ती व्यक्ती किती फायद्याची असेल त्या व्यक्तीपासून दूर राहा. ज्या व्यक्तीमध्ये तुम्हाला इन्फिरियरिटी कॉम्प्लेक्स देत असेल, जी व्यक्ती मुद्दाम तुम्हाला न्यूनगंड देत असेल, तर त्या व्यक्तीपासून लांब राहणं अत्यंत आवश्यक. मग तुमच्यामध्ये मात्र काय खात्री करून घ्यायला पाहिजे की मी चुकतोय किंवा नाही. पण बऱ्याचशा माणसाची गती कशी असते की स्वतःला दोषी ठरवायला तो तयार नसतो. थोडे शांतपणे बसून विचार केला तर आपल्याला कळतं. आलं लक्षामध्ये? त्या दुसऱ्याला हे सांगण्याच्या आधी, दोषी ठरवण्याच्या आधी आपण तसं वागतो की नाही हे बघणं अत्यंत आवश्यक आहे. पण जी कोणी व्यक्ती आपल्याला न्यूनगंड देत असेल, कमीपणाची भावना देत असेल, तर अशा व्यक्तीच्या बाबतीमध्ये एक धोरण स्वीकारायला पाहिजे की ह्या व्यक्तीचं कुठलंच बोलणं मी मनावर घेणार नाही. कारण शेवटी काही झालं तरी प्रत्येकाचा जीवनाचा प्रवास वेगळा आहे. आणि जर माझा कॉन्फिडन्स कोणी शॅटर करत असेल, म्हणजे माझा आत्मविश्वास जर कोणी कापून काढत असेल, ठेचत असेल, माझा अपमान जर होत असेल, तर मी तो का म्हणून स्वीकारावा नाही. स्वतःचं स्वत्व कधीही घालून बसू नका. मी तुम्हाला कायम काय सांगितलं, तुमच्या खांद्यावर तुमचं डोकं असू दे, उद्धटपणे मुळीच वागू नका. मी उद्धटपणे वागा असं कधीच सांगणार नाही. पण जर कोणी तुम्हाला वारंवार ठेचत असेल, तुमचा अपमान करत असेल, तुम्हाला न्यूनगंड देत असेल, तुम्हाला कमी लेखत असेल, you have every right to rebel. पण मग त्याचे परिणाम भोगायची पण तयारी पाहिजे. बाबा त्या व्यक्तीमुळे आपल्याला महिन्याला 5,000 रुपये पगार मिळतो, इथे व्यक्ती दुसरीकडे 2,000 रुपये मिळेल, पण 2,000 रुपये राहण्याची तयारी पाहिजे. म्हणजे 3,000साठी जर केवळ तुम्ही स्वतःचा अभिमान घालून बसणार असाल, स्वत्व घालून बसणार असाल, तर त्या जीवनाला अर्थ काय मला सांगा.